भारतातील दोन ठिकाणाचा नुकताच रामसर स्थळ यादीमध्ये समावेश केला गेलेला आहे आणि परीक्षेमध्ये दरवर्षी रामसर स्थळाच्या यादीवर खूप सारे प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे त्याची माहिती पाहूया, अतिशय महत्वपूर्ण आहे बघा. तर बघा, ते जे दोन स्थळ आता समावेश केलेले आहेत ते बिहारमधील आहेत. बिहारमधील पहिलं गोकू जलाशय जे बक्सार जिल्ह्यामध्ये आहे आणि दुसरं उदयपूर सरोवर जे पश्चिम चंपारण जिल्ह्यामध्ये, या दोन ठिकाणांचा रामसर स्थळाच्या यादीमध्ये समावेश केला गेलेला आहे. आणि आता भारतातील रामसर स्थळाच्या यादीमध्ये असणाऱ्या ठिकाणांची एकूण संख्या झाली त्र्याण्णव आणि जगामध्ये रामसर स्थळाच्या बाबतीमध्ये भारताचा आता तिसरा क्रमांक लागतो, हे पण लक्षात ठेवा. भारतामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळ आहेत तमिळनाडू राज्यामध्ये, एकूण वीस स्थळं आहेत. त्याच्यानंतर पहा रामसर करार. रामसर करार झालेला आहे दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर ला, जो पाणथळ प्रदेश असतो त्याचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी, म्हणूनच दोन फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आणि हा जो करार आहे हा इराण मधील कॅस्पियन समुद्राच्या किनाऱ्यावर असणारं शहर रामसर या ठिकाणी झाला, म्हणून या स्थळांना रामसर स्थळ सुद्धा म्हटलं जातं. भारतामध्ये हा करार लागू झाला एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली आणि सध्या जगामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळ आहेत युनायटेड किंगडम मध्ये एकूण एकशे पंच्याहत्तर आणि जगामध्ये सर्वात जास्त क्षेत्रफळ हे रामसर स्थळाच्या यादीमध्ये असणाऱ्या ठिकाणांचं आहे बोलिव्हिया या देशाचं. आणि भारतामधले पहिले रामसर स्थळ आहेत चिल्का सरोवर जे ओडिसामध्ये आहे आणि दुसरं केवलदेव राष्ट्रीय उद्यान जे राजस्थानमध्ये आहे. आणि भारतातलं सर्वात मोठं रामसर स्थळ आहे सुंदरबन जे पश्चिम बंगालमध्ये आहे आणि सर्वात लहान रामसर स्थळ आहे रेणुका जे हिमाचल प्रदेशमध्ये आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या एकूण तीन ठिकाणाचा रामसर स्थळ यादीमध्ये समावेश आहे. पहिलं महाराष्ट्रातलं ठिकाण होतं नांदूर मधमेश्वर जे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, दुसरं आहे लोणार सरोवर जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे आणि तिसरं ठाणे खाडी हे जे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. असे तीन ठिकाणं महाराष्ट्रातले रामसर स्थळाच्या यादीमध्ये आहेत.